नमस्कार प्रिय पालक, Sainik School E Counselling in Marathi या मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आतुरतेने वाट पाहत असलेल्या सैनिक स्कूलचा निकाल आज जाहीर झालेला आहे. तर एन टी एने जी वेबसाईट दिलेली आहे त्यावरती हा निकाल जाहीर झालेला आहे. तर ती कोणती वेबसाईट आहे? A I double S double E dot N T A online dot in या नवीन वेबसाईटवरती त्यांनी आज जो निकाल आहे तो इथे जाहीर केलेला आहे. तसेच आपण पाहू शकता की आपण जे पाहत असलेली exam dot N T A dot A C dot in oblique A I S S double E या वेबसाईटवरती सुद्धा हा निकाल इथे जाहीर केलेला आहे. तर हा निकाल कसा पाहायचा? तर लेटेस्ट न्यूजमध्ये click here for scorecard येथे क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या पाल्याचा application number, date of birth आणि खाली दिलेला कॅप्चा कोड हा इथे टाकायचा आहे आणि आपल्याला इथे सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर आपणास अशा प्रकारचा निकाल आपल्या पाल्याचा इथे दिसेल. त्याच्याबरोबर त्याच्या मिळालेली मार्क्स आपल्याला इथे कोणत्या विषयामध्ये किती मार्क्स मिळालेले आहेत आणि टोटल मार्क्स किती आहेत अशा प्रकारचे इथे आपल्याला मार्क्स दिसतील. आता ही पूर्ण प्रोसेस झालेली आहे रिझल्टची. आता याच्या पुढे काय, तर याच्या पुढे उद्यापासून आपले E Counselling ही प्रोसेस चालू होत आहे. तर ह्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ आपण यानंतर तयार करणार आहे. चौदा मार्च ते सोळा मार्च अशी याची मुदत असणार आहे. तर या संदर्भात सविस्तर व्हिडिओ मी उद्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहे. तर आपण अद्यापही या मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपण या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे माझा पुढील व्हिडिओ सर्वात प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि जर आपण लाईक शेअर जर केले नसेल तर तेही करा. एक महत्त्वाची सूचना, जर आपल्या पाल्याचे ई काउन्सिलिंगचे संपूर्ण काम माझ्याकडून करायचे असेल तर मी खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देत आहे. त्या लिंकवरती जाऊन आपल्याला एक फॉर्म फिलअप करायचा आहे. त्या फॉर्म फिलअपमध्ये आपली वैयक्तिक माहिती वगैरे ह्या गोष्टी त्याच्यामध्ये भरायच्या आहेत. तर E Counselling करण्यासाठीची पूर्ण प्रोसेसची फी जी आहे ती फी असणार आहे दोन हजार नऊशे नव्याण्णव. परंतु जर आपण माझा चॅनल सबस्क्राईब आणि जे व्हिडिओ जे आहेत ते जर तुम्ही शेअर केले असतील तर आपणास ही फी फक्त आणि फक्त दोन हजार चारशे नव्याण्णव इतकीच असेल. तर भेटूया उद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. सह धन्यवाद.